तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope चांगले असणार. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करते मी आठ वाजून पंचावन्न मिनिटाला, कारण ना आता थोडं थोडं ऊन पडलेलं आहे आणि ईशान पण घरात झोपला आहे, त्यामुळं ना थोडंसं उशीरच करते मी आज व्लॉगची सुरुवात, नाही तर लवकर करत असते. पण ना अजूनसुद्धा धुई आहे थोडी थोडी बाहेर ना, अजून पण धुई आहे, दिसत नाही आहे. तर बाहेर अजूनही धुई आहे आणि नाही का नॉर्मल असं ऊन पडलं आहे, पण थंडी अजून पण खूपच जास्त आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर डेली व्लॉगमध्ये मी तुम्हाला डेली व्लॉग तर नाही बनवत, मी एक दिवस आडच बनवते, पण मी तुम्हाला नेचर आणि ते सगळं दाखवते. तर थांबा, मी घरातला लाईट लावते, कारण काय आहे की मागं थोडा उजेड कमी पडतो ना, त्यामुळं. आता लागलं लाईट, तिकडं लाईट लावलेलं आहे. आणि एकच मिनटं, ईशानला नाही इथं झोपू घातलेलं आहे. बघा तो आता नऊ वाजले तरी तो उठला नाही आहे अजून, सन झोपी गेला ईशान. आणि ना रात्री ते ना असा ब्लॉक्स ह्याच्यासोबत खेळत होता, तर ना ते खाली वगैरे पडेल, त्यांना ना पलंगाखाली ते फेकून दिलेत, तर ते मी इथं ठेवून दिले. आता छान असा झोप येईल तोपर्यंत पूर्ण घर साफ करायचे, कारण ना कोणती वस्तू कुठं पडेल ते आणि येणं ना ते खाल्लेलं पिल्लेलं चट पडेल इथं, म्हणजे माती वगैरे सगळं. तर आता सगळं घर काही झाडून वगैरे घेईन, मग शूट करेन. आणि भाजीसुद्धा राहिली, मी आता मिक्सरमधून मसाला वगैरे काढेल आणि मग भाजी वगैरे बनवेल. तर लाईट तर लावेल इथं, पण ना एवढं काही उजेड बरोबर येत नाही आहे किंवा बरोबर येते. हां, तर ना इथं मस्त आता उजेड वगैरे पडते आणि ना ईशानच्या थोडं डोळ्यावर येतो ना, त्यामुळं त्याच्यानं थोडंसं कानावर टाकते. आणि आज पहिल्यांदा तो इतका वेळ झोपला आहे, कारण इतका तो झोपतच नाही कधी. हा झोपलाय माहिती नाही कसं काय. तर आता ना घर मी नंतर झाडते, सध्या मसाला काढून घेते. आणि आज जास्त काही नाही, सोपी भाजी आहे, मस्त शेंगदाण्यातली मेथी बनवणार आहे मी, कारण हाय अनिल आणि जास्त तर बनवतच नाही, त्यामुळं. तर शेंगदाणे तर मी घेतले, शेंगदाणे मिरची वगैरे घेतली. आता मसाला भाजेल होता, आईनंच भाजून ठेवला होता, त्याच्यामुळं लवकरात लवकर आता हे मी काढून घेते. आणि आत्ताच काढलं ना तर ईशान पण उठेल, त्यामुळं जे काम आहे अगोदर ते करते मी, लवकर करेल. झाडून घेते आता.
आता पूर्ण झाडून घेणार आहे सगळं काही त्याच्या खालून वगैरे, इकडून इकडून छोटंसंच आहे. तर घर वगैरे मी आता झाडले. ती पायपुसणी ना मीच बनवलेली आहे बघा, भरपूर दिवस झाले. हे त्याची ती गाठ आहे आणि इतकी छान बनली नाही आणि मागून पूर्ण शिवून घेतलेली मी. तर आता पूर्ण घर असं साफ केलं आहे मी पलंगा खालून. पहिले कसं होतं ना, आता बघा किती छान झालं आहे. झोपेले तो. इतकी जास्त माती निघलेली आहे ना, कारण पत्रावरती ते वानर वगैरे एखाद्या वेळेस आले की मग उड्या मारतात ना, तर इथलची हे बघा अजून पण पडते थोडी थोडी. तर ते ना माती पडते तिथून, त्याच्यामुळं. आणि आमचा ना लाईटसुद्धा असा खाली पडला आहे बघा, थांबा तुम्हाला दाखवते मी. जो लाईट आहे ना तो पण असा तिथं लावेल होता असा वरती वरती, तर तो पण असा खाली आला आहे. तर ते आल्याच्यानंतर तो लाईटसुद्धा बरोबर करून घेणे बघा. तर आता ना मी तिची भाजी बघा काल आणली होती, तिची हालत दाखवते मी तुम्हाला कशी झाली. सगळा जीव गेला आहे तिचा. तर आज मी ही वाली बनवणार आहे, ही वाली. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी शेंगदाणा कुटून बनवेल, मिरची वगैरे कुटून बनवेल. तर आता मी हिला पूर्णपणे निसते आणि मग बनवूया. तर मी पहिले हिला निसून घेते, मग व्हिडिओला सुरू करते, कारण की लवकर लवकर सगळं काही करणार आहे. जोपर्यंत ईशान झोपेले, नंतर तो उठला तर काहीच होणार नाही, त्यामुळं लवकर बाहेरल्या बाहेर बसून इथं बसते मी आता. तर इथं बसून आता निसून टाकणार लवकर. तर गाईज भाजी मी काढली आता निसून पूर्ण, खूपच छान निघली आहे बघा. तर आता ईशान उठला ना तेव्हा ही भाजी मी बनवणार आहे. तर जोपर्यंत ईशान उठत नाही ना तोपर्यंत मी माझी स्टडी. आता तो उठत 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 कोण उठलं अम्मा काय झालं? तर ना त्याला सर्दी झालेली आहे, तर त्याचं नाक पण थोडं थोडं जाम झालं आहे बघा. आता गडी दोन तीन मिनटं आळस देईन करून कलन कलन. पूर्ण डायपर त्याचं वल्ल झाले.
हो, आणि तो ना उशिरा उठला म्हणून मी त्याचं डायपर बी चेंज नव्हतं केलं, तर ते आता पूर्ण आणि एकाच साईडनं झोपतो ना, त्याच्यामुळं पण ते असं झालं आहे बघा. तर आता बघा, अहो काढून टाकू, काढून टाकते हा मी. तर ना त्याचं डायपर काढलं आहे आता, पण तो ना थोडा किरकिरच करतोय. उठला ना की असंच करतोय. पॅन्ट वगैरे घातली फक्त. आता कॅमेऱ्यात बघा. तर आज ईशानचा बिलकुल पण मूड नाही आहे व्लॉगमध्ये यायचा किंवा कॅमेऱ्यात बघायचा, कारण तो जस्ट उठला आहे ना म्हणून. आणि त्याची ना अजून पण झोप गेली नाही आहे. तरी आता नऊ वाजले, स नऊ वाजले, असं नऊच्या वरी झाले, तरीसुद्धा त्याची काही झोप गेली नाही आहे अजून. आता मी त्याला ना थोडं फीड करते आणि त्यानंतर रेकॉर्ड करेल जेव्हा तो छान खेळेल तेव्हा. डायपर वगैरे मी बदलले, कारण ना त्याचे ना इतके डायपर्स होतात ना दिवसातून खूपच जास्त. तर आता कान देऊन ऐकत आहे तो. आता ना तो खेळते, आता त्याचं पोट भरलं आहे थोडं, माझ्याकडे बघून पण हसते, खूपच मजा येते त्याला. आणि आता ना त्याच्यासमोर हे ब्लॉग्स वगैरे टाकून दिले, खूप मजा यायला लागली त्याला बरं का आता. कारण जेव्हा लेकराचं पोट भरेल असलं ना त्यावेळी तो पण खेळतो. आता शिक झोपेतून उठला त्यामुळे त्याचं सात दिवस झाले त्याचे केस कापून, आणि आता बघा किती छान टकलं काळं झालं याचं. खूपच छान केस आले त्याला आता, कारण ना त्याच्या केसाला खूपच जास्त वाढ आहे त्याच्यामुळं. तर आता ना याच्यासोबत भुर्र म्हणजे त्याला गाडी समजून भुर्र करत आहे त्याला, ते बघा. <laughs> तर ना अशीच मस्ती करत असतो तो नेहमी. आणि ना आता त्याला थोडा वेळ खेळू देते, मग त्याला बाहेर उन्हात घेऊन जाईन, कारण ना अजून पण इतकं छान ऊन नाही आलेलं त्याच्यामुळं. तर आता बाहेर नेईन त्याला नंतर मी. आणि ना इथं कपडे त्याचे जे इथं त्याचे कपडे गुड्डे वगैरे सगळं आहे. तर आता तो थोडा वेळ खेळणार आहे, तुम्हाला पण दाखवते कसा खेळत होतो. त्यांना आता इकडं ब्लॉक्स घेतलेत त्याने, आणि ना खूप सारे पण मी ना एका याच्यात भरून ठेवले. आणि हे पाच सहा जे काही आहे ना तर ते मी इथं टाकून देते त्याच्यासाठी, कारण काय आहे की कुठे पण फेकून देतो तो. मागच्या वेळेस ना मी त्याला रात्री दिले तर त्यानं त्या कोपऱ्यात पलंगाच्या खाली असे सगळे टाकून दिले. आणि ही जी भीत दिसते ना याने पूर्ण नख मारू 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 म्हणजे नखाने ती माती कोरू कोरू काढलेली आहे. किती पण याला नीट करा, हा त्याला ना तसंच करतो. तर आता खेळत आहे तो चुपचाप. <laughs> बाप जावतात. आम्ही जस्ट आत्ताच बाहेरून आली मी, एकच मिनटं.
कारण ना हा खूपच जास्त घरामध्ये हे करत होता, सू वगैरे करत होता, त्यामुळं तर मग मी याला बाहेरून वगैरे आणलं थोडंसं फिरून. आता याला डायपर वगैरे घालते, कारण काय डायपर नाही घातलं ना पूर्ण दिवस घरवल्ला करत राहील मग हा. आणि आता याला जास्त आणलं आहे, याला आज आंघोळ वगैरे काही घालायची नाही आहे, कारण मी फक्त कपडे बदलणार आहे, कारण त्याला सर्दी झालेली आहे आणि सारखं आंघोळ घालते मी त्याला, थंडी वगैरे असते त्याच्यामुळं. तर आज म्हणलं ईशानला आजच्या आंघोळ वगैरे आज थोडं राहूच देते त्याला, नंतर घालेल उद्या. तर आज फक्त त्याचे कपडे वगैरे बदलणार आहे मी. आणि थोडीशी पण भीती वाटत नाही पडेल म्हणून, काही दना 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 पळत आहे. आता पण घरती बसून खेळत आहे. आणि मी पण ना माझं मिक्सरमधून जे पेस्ट काढायची होती माझी शेंगदाण्याची आणि त्याची ती थोडीशी राहिली, तर ती पूर्ण काढून घेते आता मी, तुम्हाला दाखवते. थोडी झाली तर पेस्ट अशी थोडी झाली, अजून थोडंसं बारीक काढते हिला पूर्ण. भाजी वगैरे बनवते, मग व्हिडिओ शूट करेल ईशानला रेडी केल्यावर. तर खूप वेळची शेगडी सुरू करते, शेगडी काय सुरू होत नाही आहे. ईशानला पण रेडी केलं आहे, ईशानला रेडी केलं आहे. आणि बंद्या घरात येतं ना सगळं काही पाणी सांडून ठेवलं होतं तांब्याभर, वरून सू पण करत होता. म्हणलं बो आजच्या दिवस तर याला काय झालं म्हणलं, पाच सहा वेळेस यानं सू वगैरे केली, पुसून वगैरे घेतली मी, केलाय मी माझ्या यानं पुसली. तर आता चूल वगैरे पेटवते, जेवण बनवते, मग व्हिडिओ शूट करेल. तर घरात येतो करत आहे. तर आता लवकरात लवकर करेल सगळं काही. चूल वगैरे पेटवली, मेथीची भाजी टाकली आहे याच्यामध्ये, आता थोडी वेळ भाजी होती. आणि ईशान पण इकडं असं खेळते परत. तर आजचा ना पूर्ण दिवसच इतका बेकार झाला आहे, मी काय सांगू तुम्हाला. म्हणजे काही बी करायला जाते ना तुटते फुटते आज असं झालं आहे, पूर्ण घरात पाणी सांडलं आहे डबल. आता जास्त काय नाही, ते भांडं पडले ना तर थोडंसं शेंगदाणे वगैरे उडले आणि चुलीची राख वगैरे राहते. तर आता भाजी वगैरे बनवते. तर बघा कसं कानी कानी नजर करून बघतोय. माग वय वय माग हो माग होय माग. अशी कानी कानी नजर करतोय असं असं. आता ईशान थोडंसं खाते, त्याचा चेहरा वगैरे पुसून काढलाय, नाक ना खूपच हे झालं होतं खराब सर्दीमुळं. तर आता त्याला ना थोडंसं गंध पावडर वगैरे करते मी मस्तपैकी. टी व्ही सुरू होती ना ती मी बंद केली आता, कारण माझं पण रेडी व्हायचं राहिलं आहे आणि बाहेर कपडे पण भरपूर सारे राहिले तर धुवायचे, माझेसुद्धा राहिले, ईशानचे पण राहिले आणि ईशानचे लई पडतात कपडे पूर्ण दिवसातून, त्याच्या दोन तीन पॅन्टी तर पडलेलेच असतात.
तर त्याचे कपडे धुते, स्वेटर वगैरे धुते. आता तो पण थोडासा खात वगैरे आहे तर आणि टी व्ही वगैरे लावून दे म्हणतो आहे, तर त्याला पण नंतर टी व्ही लावून देते थोडीशी, कारण त्याचे जे आवडीचे आहे ना तोच तो बघतो. आता लवकरात लवकर सगळी कामं आवरते. भाजी वगैरे तर झाली बनवणं, घर पुन्हा एकदा झाडून घेणं लागणार आहे, कारण याने जे खायचं आहे ना ते पूर्ण घरात सांडवलं आहे. माती वगैरे पडली थोडीशी, ती पण साफ करते. आता लवकरात लवकर कामं आवरते आणि तुम्हाला दाखवते मी. रेडी तर खूप वेळची झाली आता, पण ना ईशान परेशान करत होता, त्याला टी व्ही दाखवली, जेवण वगैरे बनवलं, कपडे वगैरे धुतले, भांडे पण झालेत. तर आता फक्त माझे ना मी केस पण नाही विचारले, बरोबर विचारले आहेत पण बरोबर नाही विचारले. आणि ना थोडेसे थोडेसे वल्ले वल्ले पण खालून, त्याच्यामुळं पेन्सिल मागत आहे, हा पेन्सिल घे म्हणतोय. आता ना जेवण करते आणि ना मला गावात पण जायचं आहे, कारण जे प्रॅक्टिकल आणलं होतं ना ते मला द्यायचं आहे आता शाळेमध्ये जाऊन. तर मी काल आणलं होतं दुकानातून आणि कालच्या कालच ते कंप्लेंट केलं आहे, कारण चाळीस पन्नास पेजेस होतं, तर मग लिहून घेतलं सारं सारं आणि पी डी एफचं ऑलरेडी टाकलं होते. तर ते टी व्ही लावून दे म्हणतोय मला. तर आता मी जेवण वगैरे करते. शाळेत गेल्यावरती व्हिडिओ शूट केला तर दाखवेल मी तुम्हाला शाळा वगैरे. बसला झाडू घेऊन. कधी कधी खूपच जास्त कामाची हौस येते याला. तर आता बाहेर बसले होते, म्हणलं थोडासा अभ्यास वगैरे करून घेते. तर ईशान पण खेळत आहे आणि ना पडला आता. तर तो ना आता झाडू घेऊन पडला होता, जास्त नाही जागीच बसला होता. तर अजून पण त्याची हौस काही गेली नाही, आहे झाडू घेऊन अजून पण. तर आजचा दिवस इतका पनवती ना गाईज, विचारू नका. त्याची वाट नाही बघत तेच होऊन बसे. ईशान नाही तर खूपच परेशान करत होता आणि बास टाकता टाकता नाही खूपच जास्त लावून घेत. आणि त्यांना थोडीशी स्टडी वगैरे करत होते, तर म्हणलं ते आता नंतर. तर फ्रेंड्स आता डायरेक्ट किती तीन वाजले, तीन वाजायला पाच सहा मिनटं बाकी आहे. आणि ईशानना बाहेरचं झाडून घेते बघा अजून पण, अजून पण म्हणजे जस्ट गेला आहे तो तिकडं. इतक्या वेळचा ना तो पण झोपला होता आणि मी पण झोपून गेले होते. तर आता तो बाहेर झाडून घेते, मी तुम्हाला दाखवते थोडं. केव्हाचा तो तिथं जाऊन पाच दहा मिनटं झाले झाडून घेतोय. त्याला ना खूपच जास्त मजा येते. आता टी व्ही सुरू होती, ती मी बंद केली आहे, कारण त्याचं काही लक्ष नाही आहे आणि तो बाहेरच आहे. तर अवतार कसं झाला आहे ना, कपाळाला टिकली राहिली. आणि त्याला ना मी कावाचा आहे डबा वाजवते बोलवते तरी येत नाही आहे तो.
तर आताच मी चाय वगैरे पेला आहे. ह्या टायमाला तर कधी पेत नाही, पण आज जरा जास्तच पिऊ वाटत होता म्हणून तीन वाजता मी चाय केला आणि पेला. आता ईशानसोबत खेळले खेळले आणि ना मी इथं खाली आथरून टाक तर खाली इथं असं आथरून टाकले आणि जस्ट लाईन गेली. आता लाईन गेली जस्ट. टी व्ही वगैरे सगळं बंद झालं आहे. कॅमेऱ्यात पण काही इतकं दिसत नाही आहे. घेऊन आले, याच्यासमोर क्यूब्स टाकले, दिलेत त्याला मी खेळायला. हा भावला पण दिला दिला खेळायला. तर तो ना याच्याशी खेळत नाही आहे, पण हे ना त्याच्या हातातला गूळ आहे तर ते सुद्धा दिलं आहे. आणि त्याला जे आपण घेतो ना तेच पाहिजे असं. आता साडेतीन झालेत गाईज. ईशान पण खेळत आहे आणि माझं पण थोडंसं काम राहिलं आहे. तर टी व्ही बंद केली मी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.